देशाच्या पंतप्रधानपदी मराठी माणूस बसू शकतो हे राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे वक्तव्य सहजपणे केलेले नव्हते. हे वक्तव्य गांभीर्याने घेण्याची गरज आहे. त्यामुळे महायुती सरकारच्या दुसऱ्या वर्षपूर्तीनिमित्त महाराष्ट्रात काहीतरी वेगळं होऊ शकतं का हे पृथ्वीराज चव्हाण यांना विचारलं पाहिजे. त्याच अनुषंगाने मी महाराष्ट्रात लवकरच अजित पर्व येईल असं वक्तव्य केल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी म्हटलेलं आहे. गेल्या वर्षभरापासून महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री ajitpawar हे ऊर्जावान मंत्री म्हणून काम करत आहेत. लाडकी बहीण योजना ही संकल्पना दादांची होती, त्याची अंमलबजावणी सुद्धा त्यांनीच केली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला लाडक्या बहिणींचा भक्कम आधार मिळाला असं अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. ajitpawar हे काम करणारे नेतृत्व आहे, त्यांचे कधी रुसवे फुगवे नसतात किंवा ते सरकारवर कधी नाराज होत नाहीत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर विरोधक त्यांच्यावर आरोप करतात. अशावेळी जवळचे बाहेरचे शांत बसून सगळे ऐकतात, तरी अजिबात विचलित न होता ajitpawar काम करतात. ते जनतेमध्ये सातत्यानं काम करत राहतात, जनतेची सेवा करतात, महायुती घट्ट करतात. तुम्ही अजितदादांकडे बारकाईनं पहा, त्यांनी कधी उद्वेग व्यक्त केला नाही, रुसून ते कधी बारामतीला गेले नाहीत, कुठेही आक्रमक झाले नाहीत. अजितदादा या काळात शांततेने आपले काम करत राहिले. दादांचे काम जनतेला अपील होतंय. दादांनी कसलाही अट्टहास केला नाही. आमच्या पक्षातून काही लोक तिकडे गेले तरी दादांनी प्रतिक्रिया दिली नाही. ते म्हणतात प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. दादांनी महायुतीमध्ये रुसण्याचा फुगण्याचा कार्यक्रम केला नाही. आम्ही devendrafadnavis साहेबांचं नेतृत्व स्वीकारलंय. आम्ही राज्यात दुसऱ्या क्रमांकाचे उपमुख्यमंत्री आहोत हे देखील ते मान्य आम्ही मान्य करतो. पहिले मुख्यमंत्री eknathshinde आहेत, त्यामुळे कार्तिकी एकादशीला आम्ही विठ्ठलाच्या पूजेचा मान त्यांना दिला. पार्थ पवार प्रकरणात दादांचा फोन not reachable झालेला नाही, त्यांनी संयम ठेवलाय. बारामतीला गेले नाहीत. गेल्या वर्षभराच्या काळात आम्ही महायुतीत घट्टपणे काम केले. devendrafadnavis यांच्या चौखूर धावणाऱ्या रथाला पाठिंबा दिलाय असंही अमोल मिटकरी यांनी म्हटलेलं आहे.
आणि अजितदादा या महायुतीमध्ये कसे महत्वाचे आहेत या सरकारमध्ये, त्यावर आधारित माझं एक काव्य मी ट्विट केलंय. महाराष्ट्राच्या विकासाचा आमचा निश्चयी वादा, महायुतीचे पॉवर हाऊस आमचे अजितदादा. यशवंतरावांच्या स्वप्नांना महायुतीने दिली गती, राष्ट्रवादी विचारांनी समृद्ध मराठी माती. देवेंद्र पर्व वर्षपूर्तीवर महाराष्ट्राला आहे गर्व, चौफेर विकासाचं लवकरच अजित पर्व, अशा प्रकारच्या शुभेच्छा दिल्यात. आणि महायुतीमध्ये अजितदादांनी राबवलेली लाडकी बहीण योजना आणि त्यामुळे लोकप्रिय झालेली महायुती, आणि यात दुमत असण्याचं कारणच नाही कोणाचंही. महायुतीत लाडक्या बहीण योजनेचे जनक आणि संकल्पकच अजितदादा आहेत आणि अजितदादा अर्थमंत्री असेपर्यंत ती योजना बंद पडणार नाही असं मी मागं पण म्हणालो होतो. त्यामुळे वर्षपूर्ती सोहळ्यामध्ये अजितदादांनी एका वर्षात जी कामगिरी केली ते जनतेसमोर आहे. अजितदादा कधी रुसले नाहीत, फुगले नाहीत, कधी नाराज झाले नाहीत, कधी आपल्या बारामतीला निघून पण गेले नाहीत आणि अजितदादा जनतेची कामं करत राहिले. त्यामुळे ही वर्षपूर्ती अजितदादांमुळं कलरफुल झालेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Amravati.